अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर आज आपण बघणार आहोत की आपण चांगले विचार कसं करू शकतो आणि त्या चांगल्या विचारांचा आपल्या आयुष्यावरती काय परिणाम होतो किंवा आपल्या स्वतःवरती पण किती पॉझिटिव्ह आपल्याला वाटतं. तर सुरू करूयात. तर असं आहे की बघा, आपण जर चांगलं विचार केलं, सकाळी उठल्या उठल्या झोपेतून उठल्या उठल्या आपण जर म्हटलं की हा मी खूप खुश आहे, मी खूप आनंदी आहे किंवा आजचा माझा दिवस खूप चांगला जाईन. बघा तुम्ही त्या दिवशी ऑब्झर्व करून बघा, तुमचा खरंच दिवस छान जातो. आणि जरी अडचणी आल्या ना तरी तुम्ही त्या अडचणी तुम्हाला लई प्रॉब्लेम वाटत नाहीत. तुम्हाला असं वाटतं हा जाऊ दे ठीक आहे, थोडी तर अडचण आहे, एवढा काय मोठा इश्यू नाही आहे. पण ह्याच्या विरुद्ध जर आपण उठल्या उठल्याच आळसलेला असतो, हा माझं आयुष्यच असं आहे, माझं काही व्यवस्थितच होत नाही, मला प्रॉब्लेमच आहेत, असं तुम्ही विचार जर केला आणि नंतर तीच अडचण आली तर तुम्हाला काय वाटतं, का माझं असं? मग ते प्रॉब्लेम छोटा असतो पण आपण ना त्याला खूप मोठा करतो आणि तो एवढा मोठा प्रॉब्लेम पण नसतो. मग त्याच्यामुळं काय होतं, आपला अख्खा दिवस वाया जातो, आपल्याला म्हणजे आपला मूड चांगला राहत नाही, घरातलं वातावरण डिस्टर्ब होतं, आपला आपल्याला पण त्रास होतो. तर हो का, प्रॉब्लेम, अडचणी आणि संघर्ष ह्या तीन गोष्टींना आपल्या जीवनाचा भाग आहे. तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टीत, मेल्यावर काहीच नाही. त्यामुळं असं नाही की तुम्ही सारखंच निगेटिव्हच राहा, मलाच का असं, मलाच का असं, असा नाही विचार करायचा. प्रत्येक माणूस आहे ना ह्या जगातला, प्रत्येक माणसाला काही ना काही प्रॉब्लेम, अडचणी आहेतच. तुम्ही एकटा नाही आहे. प्रत्येक माणसाला त्याच्या त्याच्या जागेवर त्रास आहे. श्रीमंत असो, गरीब असो किंवा भिकारी असो, सगळ्यांना त्याच्या त्याच्या जागेवर प्रॉब्लेम आहेत. फक्त आपल्याला दिसताना नाही का सोन्याचा महाल दिसतो, पण त्याच्या आतमधले त्यांच्या काय अडचणीत आपल्याला माहीत माहीत नाही आहेत. आपण समजा त्यांच्या जवळून जर पाहिलं त्या व्यक्तीला किंवा त्यांना, तर आपल्याला कळतात बाबा त्यांना पण प्रॉब्लेम आहेत, त्यांना पण अडचणी आहेत. तर तुम्ही असा जर विचार केला ना, तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम थोडेसे कमी वाटतात. हा जाऊ दे, म्हणजे सगळीकडे जे चालतंय तेच चालतंय, माझं काय जगाच्या वेगळं होत नाही आहे. किंवा सगळ्या प्रत्येक माणसाला हा त्रासच आहे, त्याच्यातून पण आपण मार्ग काढून आपल्या ध्येयापर्यंत जायचं. मेन आयुष्याचं माणसाचं ध्येय आपण काय समजतो की पैसा, प्रॉपर्टी आहे. पण खरं सांगू का, सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या आयुष्याचं ध्येय आहे तुम्ही आनंदी राहणं, तुम्ही निरोगी तुमचं शरीर असणं, तुमच्या घरातले माणसं छान असणं, तुमचं एकामेकावर प्रेम असणं. पैसा हा लागतो, पण खूप पैसा असल्यावर पण ह्या गोष्टी भेटतात असं नाही. त्यामुळं पैसा पण कमवायचा, पण त्याच्या मागे एवढं पण पळायचं नाही की तुम्ही आज हे सगळी आपली माणसं, आपलं आरोग्य, आपलं मनाचं स्वास्थ्य आपण ते म्हणजे नाही का त्यांचा नाश नाश करू आणि फक्त पैसा कमवू.
पण तेव्हा तुमच्याकडं भरपूर पैसा असेल, पण ह्या गोष्टी तुमच्याकडे नसतील, मग काय उपयोग आहे? तुमचं शरीर व्यवस्थित असेल तर तुमचं मन प्रसन्न राहील, तुम्ही त्या पैशाचा उपभोग घेऊ शकता. तर ह्या गोष्टी कशापासून येतात? तुमच्या चांगल्या विचारापासून तुमचं शरीर घडतं, तुमचं मन मन घडतं, तुम्ही छान राहता, आनंदी राहता. आणि तुम्ही स्वतः आनंदी असला की घरातलं वातावरण छान होतं, पॉझिटिव्ह होतं. मुलं आपल्याकडे बघून शिकत असतात, आपले आपल्या वागण्यातून आपल्या मुलांवर संस्कार घडत असतात. ते मुलं पण आपण चिडचिड, डिस्टर्ब, सारखं चांगले निगेटिव्ह विचार करत असू, निगेटिव्ह बोलत असू, आपली मुलं पण तशीच होतात. ते पण शिकतात आपल्याकडून. म्हणजे आपण फक्त अभ्यास किंवा कॉलेजमध्ये जाऊन शिकतात असं नाही, मुलं आईवडिलांकडून शिकतात. त्यांच्यातलं त्यांचं नातं कसं आहे, त्यांचं प्रेम आहे का एकामेकामध्ये, ते वागतात कसं, बोलतात कसं, ते किती रिस्पेक्ट देतात एकामेकाला, हे मुलं शिकतात. लहानपणापासून मोठी होईपर्यंत ते मुलं आपल्या आपल्याकडून शिकत असतात. त्यामुळं तुम्ही जर पॉझिटिव्ह विचार करत असाल ना, तर तुमची मुलं एकशे एक टक्का पॉझिटिव्ह गोष्टीचा विचार करतात. जरी आयुष्यात त्यांच्या आयुष्यात दुःख आलं, ते कधीतरी शिक्षणात मागं पडले, त्यांना पाहिजे ते नाही भेटलं, तरी पण ते तिथून ना कोलमडले ना, पडले ना, तरी ते तिथून ताट कण्याने उभे राहून ते आयुष्याला तोंड देतात. हा माझा पर्सनली अनुभव आहे. का तर तुमचे पॉझिटिव्ह विचार तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे मी इथं पाठीमागं पडलो किंवा माझ्यात काहीतरी थोडी कमी आहे, पण ठीक आहे ना, जाऊ दे, मी प्रयत्न करणार, मी संघर्ष करणार. ही पॉझिटिव्ह विचारांची ताकद असते. आणि त्याच जागेवर निगेटिव्ह विचाराचे आईवडील असले घरात, त्यांचं बोलणं निगेटिव्ह असेल, ते मुलं तशीच झाली, तर मग ते तिथंच खचून जातात की नाही बाबा माझ्याशाने काय होणारच नाही, मी आता काहीच करू शकत नाही. एकदम हातपाय गाळून जीवनाविषयी बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आत्महत्या पण करतात मुलं, आपण बघतोय आता. तर त्यामुळं ना तुमच्या घरातलं विचार पॉझिटिव्ह असणं, दुःखाला पण तुम्ही पॉझिटिव्ह वेने बघा. जरी एखादी अडचण आली ना, असं विचार करा, देवाने मला ही दिलेली संधी असेल, कदाचित खूप मला देवाला काहीतरी चांगलं द्यायचं, त्याच्यासाठी हा अडथळा आहे, मला हा पार करून जायचं आहे पुढं, त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात खूप चांगलं होणार आहे. आणि तुम्ही ज्या दिवशी तुम्ही हा विचार करता ना, त्या दिवशी तुम्ही जीवनाची निम्मी लढाई जिंकलेला असता. पण हा तिथंच तुम्ही हातपाय गाळून बसला, निगेटिव्ह विचार केले, मग तुम्ही स्वतः निगेटिव्ह स्वतःबद्दल बोलायला लागला ना, चार लोक तुमच्याबद्दल बोलतात. त्यामुळं स्वतःबद्दल हमेशा पॉझिटिव्ह. असं नाही म्हणत की खूप मोठ्या मोठ्या बाता मारा किंवा काय नाही, पण हा ठीक आहे बाबा, आली अडचण, मी स्वीकार केली, मान्य, माझी कुठंतरी थोडंसं काहीतरी मला प्रॉब्लेम असेल, मी कष्ट करायला थोडंसं कमी पडलो, ठीक आहे, पण हेतून पुढं मी नक्कीच चांगलं करेन, मी माझं शंभर टक्के प्रयत्न करणार आहे, शेवट मी देवावरती सोडले. तुम्ही असं बोलू शकता. मग ह्या गोष्टी ही स्वतःबद्दल आपण पॉझिटिव्ह वाईब सोडतो. जेव्हा तुम्ही युनिव्हर्समध्ये पण म्हणतात ना की तुम्ही मागितलं की भेटतं, सगळ्यांना भेटतं, फक्त तुमचं मागण्याचा दृष्टिकोन प्रामाणिक पाहिजे, तुमचे प्रयत्न प्रामाणिक पाहिजे, तुम्हाला कुणालाही त्रास न देण्याचा तुमचा त्याच्यात हेतू पाहिजे की हा बाबा मी एवढं एवढं करतोय, माझा प्रामाणिक प्रयत्न आहे, मला हे हे पाहिजे. तुम्हाला नक्कीच आयुष्याच्या कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर भेटतं.
आणि तुम्ही ज्या दिवशी छान पॉझिटिव्ह विचार करता ना त्या दिवशी तुम्हाला खरंच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, तुमचा दिवस खूप छान जातो. तर मग आणि त्या त्याच उलट जर आपण एखादा निगेटिव्ह गोष्ट केली, निगेटिव्ह बोललो तर आपल्याला ना तो दिवस असा खूप नीरस वाटतो, जीवनात अर्थच नाही का, मग माझं असंच आहे का, माझं तसंच आहे का. खूप माणसांबद्दल होतं, प्रत्येकाबद्दल होतं, फक्त काही जण बोलून दाखवतात, काही जण मनातले मनात कोंडून ठेवतात आणि त्याचा परिणाम डिप्रेशनमध्ये होतो, परत एन्झायटी होती, किती प्रॉब्लेम चालू आहेत आता सध्या. त्याच्यामुळं ना विचार पॉझिटिव्ह करायचे, निगेटिव्ह विचार येणारच, दिवसातून येणारच, पण त्या निगेटिव्ह विचारावर आपल्या पॉझिटिव्ह विचारांनी मात केली पाहिजे. ठीक आहे, माझ्याकडे एखादी वस्तू नाही आहे, ठीक आहे, नसू दे ना, पण ज्या लोकांकडं काही, ज्या लोकांची काही स्वप्न आहेत ती स्वप्न मी माझी पूर्ण केलेत, त्या गोष्टी माझ्याकडं आहेत. मग ह्यासाठी तुम्ही कधी पॉझिटिव्ह राहता का? हा देवाने मला एवढं दिलं आहे, मी खरंच आनंदी आहे बाबा, हा मी प्रयत्न करेन, मला हे हे माझं स्वप्न आहे, मी त्याचे त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन आणि मला ते भेटेनच. मग ह्याच्यात असं गुरमी वगैरे नाही, पण हा पण साधा संवाद करू शकतो पॉझिटिव्ह वेने, तर नक्कीच तुम्हाला त्या गोष्टी भेटतात. आणि ठीक आहे, तुमच्यावर काही म्हणजे नाही का प्रॉब्लेम आले, अडचणी आला, त्या अडचणी ना खूप अडचण अडचण नाही करायची. ठीक आहे, हा हा आलेत बाबा, का तर ही अडचण मला पहिल्यांदा नाही आलेली आयुष्यात, अशी ही अडचण खूप लोकांच्या आयुष्यात खूप वेळा येऊन गेलेली, मग प्रत्येकाने त्याच्यातून मार्ग काढलाय, मी पण काढन. मग तुम्ही तुमच्यावर पण कधी कधी म्हणजे नाही का प्रॉब्लेमवरती हसायला शिका. जरी तुम्हाला एखादा खूप मोठा प्रॉब्लेम असेल तर हा ठीक आहे बाबा, देवाने हे दिले म्हणजे ह्याच्यातून मला काहीतरी त्यांना सुचवायचं असेल, स्वामी महाराजांना काहीतरी मार्ग दाखवायचा असतील, म्हणजे हा ठीक आहे, तुम्ही त्या वेणी घ्या. तुम्ही हातपाय गाळून बसला, तो प्रॉब्लेम तसाच डोक्यावर घेऊन बसला, त्याच्यातून सोल्युशन निघत नाही, उलट त्रास होतो. त्यामुळं त्या कुठल्या पण प्रॉब्लेमकडं पॉझिटिव्ह वेनेच बघायचं की हा ठीक आहे बाबा, आलाय ना, मान्य, कुठली पण अडचण येऊ दे, अगोदर तर मान्य करायची का हा हा मला ही अडचण आलेली आहे, मला ह्याच्यातून काय बाहेर पडायचे, तर मी काय करू शकतो. जर तुमच्याकडं कोण चांगले मित्र असतील, तुमचे मोठे व्यक्ती असतील, त्यांना तुम्ही हा ठीक आहे, एखादा चांगला सल्ला देणारा असतात, प्रत्येक माणसाकडे चार दोन लोक आपले असतात की ज्यांना आपलं खरंच चांगलं झालेलं आवडतं किंवा आपल्या प्रॉब्लेममधून ते बाहेर काढू शकतात. तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांचं मार्गदर्शन घ्या, तुम्हाला त्याच्यातून नक्कीच मार्ग निघेल. आणि ठीक आहे, निघल, मार्ग निघतो म्हणजे निघतो, अशी अडचण कुठलीच नाही. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही सारखं निगेटिव्ह करत बसला, डोक्याला हात लावून बसला, जेवण खाणं सोडलं, सारखं माझंच असं का, माझंच असं का केलं ना, तो प्रॉब्लेम असतो थोडा, होतो मोठा, मग त्याच्यातून मार्ग पण भेटत नाही आणि जास्त त्रास होतो. पॉझिटिव्ह विचार करणं खूप गरजेचं आहे आयुष्यात. तुम्हाला जर खरंच खूप मोठं सक्सेस काय व्हायचं असेल, किंवा ठीक आहे, सक्सेस म्हणजे काय, खूप पैसा, गाडी, बंगला असं नाही आहे. तुम्ही आताचे जे आयुष्य जगताय ते तुम्ही आनंदाने जगताय, तुमची फॅमिली तुमच्याबरोबर खूप छान वागते, तुम्ही फॅमिलीवर खूप प्रेम करता, ते लोकं तुमच्यावर प्रेम करतात. किंवा हा ठीक आहे, पैशाचा पण प्रॉब्लेम आहे, पैशाचा तर सगळ्यांना प्रॉब्लेम असतो, पण हा त्याच्यातून पण मी मार्ग काढतोय, आमचा हळूहळू सॉल्व्ह होते. आणि एकामेकाशी डिस्कस करताय, एकामेकाचं दुःख समजून घेताय. तुमचे चार प्रेमाचे माणसं आहेत तुमच्या आजूबाजूला, तुमचं दुखलं तर कमीत कमी चार माणसं येऊन तुम्हाला विचारणार आहेत, फोन करणार आहेत, हा बरं आहे का, तू जेवलीस का, हे म्हणजे सुद्धा सक्सेस आहे आयुष्यात.
तर म्हणजे हे म्हणजे हे कधी शक्य होऊ शकतं? जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह असता. एखाद्याने तुम्हाला काही त्यांचा प्रॉब्लेम सांगितला तर तुम्ही त्याला असं नाही म्हणायचं की हा तुझं असंच आहे सारखं, काय त्यात नवीन. त्याच्यापेक्षा तुम्ही त्यांनी काय सांगितलं ते ऐकून घ्या शांतपणे. तुम्हाला त्याच्याबद्दल काय माहिती असेल तर तुम्ही दोन शब्द त्याला गाईड करा की हा बाबा ठीक आहे, असं असं असेल तर होईल, असे असे मार्ग भेटतील, नको टेन्शन घेऊ. हे पण पॉझिटिव्ह आहे. त्या पुढच्या माणसाला तेवढा धीर येतो की हा बाबा ठीक आहे, आपल्याला म्हणजे सांगतंय प्रेमाने कोण, आपली प्रेमाने आपण कोणाची चौकशी करतोय, हे सुद्धा आपलं सक्सेस आहे. चार माणसं आजकालच्या कलियुगामध्ये तुमच्या दोन माणसं खरं मनापासून प्रेम करणारे असणं हे पण सक्सेस आहे. घरातली मुलं आईवर प्रेम करतात, आई मुलावर प्रेम करते, नवरा बायकोचं छान जमतंय, सासू सासऱ्यांचं जमतंय, नातेवाईकांचं जमतंय, आपल्या आपल्याबद्दल म्हणजे चांगल्या वाईब्स सोडतात, हे पण सक्सेस आहे. सगळं करत करत हे पण करता आलं पाहिजे. पॉझिटिव्ह राहायचं, कुठल्या पण गोष्टीमध्ये पॉझिटिव्ह राहायचं. निगेटिव्ह थॉट येतात, नाहीत असं नाही, प्रत्येक माणसाला येतात आणि हा निसर्गाचा नियम आहे. पॉझिटिव्ह आहे तिथं निगेटिव्ह आहे, पण तुम्ही पॉझिटिव्हला जास्त मोठं केलं ना निगेटिव्ह कमी होतं, आणि तुम्ही निगेटिव्हला मोठं केलं की पॉझिटिव्ह कमी होतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय मोठं करायचं आहे, तुम्हाला कुठली कुठपर्यंत पोहोचायचं आहे हे तुमच्या हातात आहे. हे केव्हा शक्य होतं? जेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करता, तुमचा हेतू चांगला असतो, तुम्हाला कुणाला दुखवायचं नसतं, तुम्ही चांगल्या मार्गाने तुमच्या मुलांवर संस्कार करता. त्यासाठी तुमचं मनाचं स्वास्थ्य चांगलं असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपलं शरीर चांगलं ठेवायचं, व्यायाम चांगला करायचा, एखादी गोष्ट निस्वार्थ भावनेसाठी एखाद्या गरजूला एखादं काम करा, तुमच्या हाताने पायाने शक्य असेल ते तुमच्यासाठी, पैशाचं नसू दे, एखाद्याला खरंच गरज आहे बाबा कुठल्या गोष्टीची, तुम्ही कधी ते निस्वार निस्वार्थ भावनेने करून बघा, त्या त्यातनं सुद्धा तुम्हाला पॉझिटिव्ह वाईब्स येतात. समजा तुमच्या घरात काम करणारी मेड असतात बघा, आता आपलं झाडू फरशी करणाऱ्या लेडीज येतात, त्यांच्याशी नीट वागा, त्यांना प्रेमाने विचारा, कधी आजारी पडल्या नाही आले का आपण कसं ओरडतो, हा हे अशाच करतात, हे अशाच सुट्ट्या मारतात, पण त्या पण माणूस असतात, त्यांचं पण दुखू शकतं. मग आपण कधी त्यांना प्रेमाने विचारतो का, हा बाबा बरं आहे का तुला आता, न समजा एखाद्या दिवशी नाही आले तर आपण करावं, काय हरकत आहे त्याच्यात, ते पण माणसं आहेत, आपण पण माणसं आहेत. कधी आला तर त्यांना चहा नाश्ता द्या, तुमच्यातला आहे तो. मग असं नाही म्हणत की ते पण पोटासाठी करत असतात. ह्या गोष्टीची सुद्धा तुम्हाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टीवर परिणाम होतो. तुम्ही एखादं चांगलं काम केलं ना निस्वार्थ भावनेने, तुमच्यातल्या पॉझिटिव्ह विचारांचा जास्त वाढतं, विचार वाढतात पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हिटी कमी होते. पण ह्याच उलट आपण त्या माणसाला लय हाडस थोडंस केलं, त्याला किंमत दिली नाही, असं केलं तर तुम्हाला पण तुमचा स्वभाव तसा घाण होत जातो. चार माणसं तुमच्यापासून ना लांब पळतात, नको बाबा म्हणतात ही व्यक्ती अशीच आहे. मग ह्या गोष्टींचा तुमच्या आयुष्यावर खरंच खूप परिणाम होतो. आपली जुनी लोकं काय काय गोष्टी खरंच खूप छान सांगून गेलेत की त्या आपल्याला गोष्टी समजत नाही आहेत, पण त्या जुन्या गोष्टी खरंच घ खरंच खूप महत्त्वाच्या होत्या. पहिली लोकं बघा अतिथी देवो भव म्हणायचे. एखादी व्यक्ती आली की आपण चहा पाणी विचारायचो, जेवण करायचो, ठीक आहे, एवढं नाही जमत पण आल्यावर पाणी द्या, चहा करा, विचारा, बाकीचं काय नाही. दोन गोड शब्द बोलायला काय जातं. पण ती लोक, ती व्यक्तीसुद्धा आपल्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करते, हा बाबा असे असे खूप छान आहेत माणसं, खूप छान आहेत, संस्कारी आहेत. त्याच्याच विरुद्ध जर आपण नागडोळे मोडलं, त्यांना किंमत नाही दिली, ते लोक म्हणतील काय बाई ह्यांच्यात म्हणजे नाही का खूपच विचित्र आहेत, म्हणजे ना ते पण निगेटिव्ह एनर्जी आपल्याकडे कन्वर्ट होती. मग त्यांचीसुद्धा वाईब्स आपल्याकडे येतात की हा निगेटिव्ह आहे म्हणून. त्यापेक्षा ना पॉझिटिव्ह राहायचं, कुणी कसंही वागू द्या, आपण आपलं तत्त्व सोडायचं नाही, आपल्याला जे आपल्या बुद्धीला पटतं ना ते आपण करायचं. ह्या गोष्टीला ना आयुष्यात खरंच खूप महत्त्व आहे. तुम्ही कितीही अडचणी येऊ द्या, काही पण होऊ द्या, स्वामींची शिकवण लक्षात ठेवायची. ते पण किती सांगतात गरीब गरिबांना अडचण मदत करा, अन्नदान करा, तुमच्याला तुम्हाला शक्य आहे तेवढं, वाईट गोष्टी करू नका. मग हे पण पॉझिटिव्हच विचार आहेत, पण हे आपल्याला समजत नाही. आपण नुसतं वाचतो, सोडून देतो. आपण त्याच्यातनं विचार करून घ्या त्याच्यातला अंश की नाही का आपल्याला काय सांगतात ते स्वामी, आपल्याला त्याच्यातून काय घेता येईल, ह्या गोष्टी करा. तुम्ही मस्त दहा तास माळजप करताय आणि तुमचं कुणाबद्दलच चांगलं मत नाही, सगळ्यांना तुम्ही नावं ठेवत फिरताय, त्याच्या अडीअडचण ना समजत नाही. तुम्ही प्रत्येकावर कमेंट करता, निगेटिव्ह कमेंट करता, हे अशीच आहे, ही तशीच आहे, काही उपयोग नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही एखाद्याची तुम तुम्ही असं व्यक्ती बना की तुमच्याकडनं कमीत कमी एक दोन लोकं तरी त्यांचं काहीतरी प्रॉब्लेम असेल ना, तुम्ही आठवला पाहिजे की मला हा हा प्रॉब्लेम आहे, मी ह्याच्यातून मला काय मार्ग निघेल का हो, असं विचारणारे तुमच्या आयुष्यात एक जरी व्यक्ती आली ना तर तुम्ही सक्सेस झाला. का तर तिथे तुमच्या पॉझिटिव्ह विचारांची त्यांना गरज असते. जर तुम्ही स्वतः निगेटिव्ह असाल ना, लोकं तुमच्यापासून चार हात लांब पळतात. तुम्ही पॉझिटिव्ह असाल ना तर लोहचुंबकासारखं लोकं तुमच्याकडे खेचली जातात. तर मग हे तुमचं नुसतं वाचन वगैरे करून हे करून फायदा नाही. नामस्मरण करा, तुमच्या वागण्याकडं तुम्ही तुमच्या दृष्टीने बघा की आपण वागतोय हे योग्य वागतोय का, आपलं विचार कसे पाहिजेत, आपलं बोलणं कसं पाहिजे, आपले म्हणजे नाही का ह्या गोष्टींवर तुम्ही स्वतःला घडवत राहा. तर हे खरं स्वामींची शिकवण आहे आणि स्वामींची हे भक्ती आहे. तुम्ही माणसाला माणसाशी माणसासारखं वागणं, त्यांच्या प्रश्न अडचणी असेल तर थोडं ऐकून घ्या, तुमच्याच्याने सॉल्व्ह होत असेल तर नक्की करा, चांगला सल्ला द्या. अडीअडचणीच्या काळात एकामेकाला थोडीशी मदत करा तुम्हाला जेवढी होती ती, त्याच्यातून पण तुमची ना पॉझिटिव्हिटी वाढते. तर ह्या गोष्टी आहेत. तर पॉझिटिव्ह विचार करत राहायचं, निगेटिव्ह येतात तरी पण त्याच्यावर मात करून पॉझिटिव्ह विचार करायचा. माझ्या आयुष्यात मला देवाने एवढं दिले, खरंच मी खुशी आहे, समाधानी आहे, ह्या गोष्टीचा विचार करायचा. तुम्ही हे जेव्हा कराल ना तेव्हा खरंच तुम्ही आनंदी आणि सुखी असाल. बरं तुमच्याकडे थोडंसं असू दे सगळं, तरी पण तुम्ही त्याच्यात समाधानी असता आणि तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असेल. तर ह्या अशा काही ठराविक गोष्टी असतात जे मी माझ्या मना म्हणजे अनुभवाने किंवा माझ्या अभ्यासाने किंवा ऐकून हे करून मला जे वाटतं, माझ्या मनापासून जे वाटतं ना, मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.